नमस्कार, नेहमीची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर अशा प्रकारे एकदा भाजी नक्की ट्राय करून पहा. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण या कढईमध्ये साधारण 1 ते 2 चमचे एवढं तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरं छानपैकी तडतडलं की इथे मी 8 ते 10 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून इथे मी घेतलेल्या आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 ते 2 मिनिटं आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. आता इथे मी थोडंसं हिंग घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. हळद आणि हिंग आपण तेलामध्ये छानपैकी परतून घेऊयात. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. 3 ते 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेऊन याची साल काढून अशा प्रकारे मोठ्या क्यूबमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे छानपैकी परतून घेऊयात. इथे आपण कसुरी मेथी घालून बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाटा छानपैकी परतून झाला की आपण इथे कसुरी मेथी घालूयात. 2 ते 3 चमचे कसुरी मेथी इथे मी घातलेली आहे. आता हे सुद्धा आपण पुन्हा एकदा छानपैकी परतून घेऊयात. अशा प्रकारे Methi aloo एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला ही भाजी अतिशय अप्रतिम लागते व बनवायलाही साधी, सोपी आणि झटपट तयार होते. मेथी घातल्यानंतर आपण हे व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छानपैकी परतून घेऊयात. अशाच प्रकारच्या भरपूर व्हेज रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. आता आपण यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा देणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे व पुन्हा एकदा हे व्यवस्थित परतून घेऊन झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे व आपली Methi aloo एकदम रेडी होईल.
आता आपण यावर झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हे आपण वाफवून घेणार आहोत. चवीला हे अतिशय अप्रतिम लागते भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही व्हेज रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.